ब्लाऊज पीस उरल्याच्या नंतर ना असे पैठणीचे फॅब्रिक राहिलेले असतात बघा, तर यापासूनच मी लहान बाळासाठी टोपडे शिवणार आहे. एकदमच न्यू बॉर्न बेबी आहे, त्यासाठी टोपड्याचं माप घेऊ शकता किंवा अंदाजे पाच पाच इंच जरी घेतलं ना, दहा इंचाची लांबी आणि पाच इंचाची रुंदी आणि त्यामध्ये एक एक शिलाई मार्जिनसाठी सोडायचं ना. हे बघा मी अशा प्रकारे रेडी करून घेतलं कपडा, दहा इंचाची लांबी आणि प पाच इंचाची रुंदी, म्हणजे अशीच रुंदी सहा इंचाची केली, लांबी अकरा इंचाची केली, एक इंच शिलाई मार्जिनमध्ये जाणार आणि पट्ट्या पण काढून घेतल्या लगेचच बंद बनवण्यासाठी. तर हे बघा बरोबर कपडा ठेवून मी अस्तर ठेवलं आणि त्यावरती कॉटनचं अस्तर आहे, एकदम असं मऊ आहे, बाळाला टोचणार वगैरे नाही असं कापड आहे. लगेच पलटी करून वरती दाबटीप टाकून घेतली. हे बघा सर्व बाजूंनी दाबटीप टाकून घेतली आणि फक्त बरोबर फोल्ड केलं आणि एक एक एका साईडनी फक्त अशा प्रकारे टीप टाकून घेतली. आणि हे बघू शकता आपलं बेबीचं टोपडं रेडी झालेलं आहे. त्या टीपवरती अजून एक दोन टीप टाकून रेडी करायचं आणि खालच्या साईडला मानेच्या तिथे ना दोन तीन प्लेट्स टाकायच्या, ज्यामुळे कमी जास्त झालं बाळाला तरी ॲडजस्ट होऊन जातं. आणि अखंड बंद मी लावणार आहे, तर दोन्ही साईडला मी चार ते पाच इंचाचं शिलाई मार्जिन सोडलं आणि हे बघा अशा प्रकारची पट्टी घेतली दीड इंचाची आणि याला इकडून मुडपलं एकदा, परत दुसऱ्या साईडनी आणि परत त्यावरनं अशा प्रकारे बंद रेडी करून घेतला आणि बंद हा अखंड लावणार आहे मी. तर असंच इथं आल्याच्या नंतर सुद्धा आतून फोल्ड करून घेतलं, जेणेकरून टोपड्याला फिनिशिंग पण येते आणि अशा प्रकारे बंद पण रेडी होतो. आणि याला छोटेसे मी लटकन पण बसवून घेणार आहे. तर अशा प्रकारे बेबीसाठी टोपडे रेडी झालेले आहेत. असेच दोन पण मी अजून बनवलेले आहेत, त्याचा लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे, तो जाऊन नक्की बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.